शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. डॉक्टर श्री सागर रनवरे सर, सिद्धी हो होमिओपॅथी व संयुक्त उपचार केंद्र, देशपांडे कॉम्प्लेक्स, मार्केट यार्ड गेटसमोर, लाईफलाईन हॉस्पिटल शेजारी, इंदापूर रोड, बारामतीसाठी लोडिंग चाललं आहे. डॉक्टर साहेबांनी आपल्याकडे मलेशियन डॉर्फ नारळ बुटकी लोटन, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ लागल्यापासून आपल्याला सहा ते आठ महिन्यामध्ये नारळ पाणी, त्याचबरोबर अकरा महिन्यामध्ये खोबऱ्यासाठी चालणारी जात क्रॉस पॉलिनेशन बुटकी लोटन जात म्हणतात. महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, चव्वेचाळीस वर्षापूर्वीची नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. तर आजच्या व्हिडिओमध्ये पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ जो आहे डॉक्टर साहेबांचा, यामध्ये मलेशियन डॉर्फ नारळ, शारफळ खारफळ दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक, त्याचबरोबर बुटकी लोटन जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होत्या, अशा प्रकारचे हे लोडिंग चाललं आहे. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ज्या नारळाला लावल्यापासून अडीच तीन वर्षामध्ये फळधारणा चालू होते, सरासरी वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ, त्याचबरोबर नारळामध्ये जाड खोबरं आणि पाण्याचं प्रमाण चारशे साडेचारशे मिली. तर अशा प्रकारची बुटकी लोटन जात जी आहे ही आपण लोडिंग बघू शकतोय. शेतकरी बंधू चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ बनवता येतील. महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. नर्सरी कोकणातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. मी स्वतः बी एस आहे. महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन देणार नर्सरी. आता जे चाललेलं आहे सिलेक्शन ते बघू शकतोय आपण. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत पूर्ण सिलेक्शन करून दिली जातात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळालं जातं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर रुपयांनी रोप घरपोच येतात, बघू शकतोय. आता गणपतीची सुट्टी असल्यामुळं शेतकरी बंधूंना आजचं लोडिंग हे आपलं जास्त आहे, कारण कोकणामध्ये महत्त्वाचा सण म्हणजे गणपतीचा सण. गणपती बाप्पा मोरया हे जे सण इथं मोठ्या प्रमाणात तयार कोकणामध्ये साजरा केला जातो. तर आता ही डॉक्टर साहेबांनी जी मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे, सिलेक्शन करून रोपं काढलेले आहेत. जी खराब रोपं वाटतात ते आपण रिबॅगिंग करतो साठ किलोच्या बॅगमध्ये. ही रोपं जमिनीत लागलीत की झपाट्यानं वाढत असतात. रोपं आल्यानंतर पाच ते सहा दिवस ठेवायचे आहेत. आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. तर अशा प्रकारची ही जी बुटकी लोटन जात आहे मलेशियन डॉर्फ, आपल्याकडं डॉर्फ व्हरायटी ही स्वतः बनवली जाते. मदर प्लांट आपले असल्यामुळं आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये चिंच असेल, आंबा असेल, पेरू, नारळ, संत्री, मोसंबी, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी.